पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अंमली पदार्थांच्या तस्करीत सहभागी असलेल्या आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या मानखुर्द पोलिसांच्या पथकावर गुन्हेगारांनी टोळक्याने हॉकी स्टिक, तलवार, चॉपर आणि गावठी कट्ट्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना शनिवारी मध्यरात्री उलवे येथील शगुन चौकात घडली. या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर उलवे पोलिसांनी हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. मानखुर्द पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका अंमली पदार्थाशी संबंधित गुन्ह्यातील आरोपी उलवे येथे असल्याची माहिती मानखुर्द पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण मांढरे आणि त्यांच्या पथकाने खबऱ्याने दिलेल्या माहितीच्या आधारे गत शनिवारी मध्यरात्री उलवेतील शगुन चौकात सापळा लावला. यावेळी मुख्य आरोपी इस्माईल शेख आणि शाहिद खान हे एका हॉटेलमध्ये जेवण करत असताना पोलिसांच्या पथकाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी अयाज खान, आसिफ खान, मेराज खान, निजाम, शोएब आणि मेहराज या आरोपींनी बेकायदा जमाव जमवून हातामध्ये हॉकी स्टिक, तलवार, चॉपर आणि गावठी कट्टे घेऊन पोलीस पथकावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात किरण मांढरे, अतुल जयस्वाल, अहमद रजा कुरेशी, फिरोज सिद्दीकी हे चौघेजण गंभीर जखमी झाले. यातील आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.